कौतुकाचं ओझं झाल्यासारखं वाटतंय. अं, असं झालं की आमच्या दोघांचाच खाजगीत कार्यक्रम चालला काय, की मी त्याला जाणून म्हणून माझं कौतुक करण्यासाठी आणलं आणि तो माझ्याबद्दलच बोलायला लागला. अं, परंतु सर, अं, मागच्या डेस्कवरती बसायचो, कधी क्लासमध्ये मन रमलंच नाही सर. म्हणजे ग्राउंडवरती खो खोचा सामना सुरू झाला की समोर गणिताचा तास सुरू असला की मला गणिताचा आकडा जमलाच नाही, परंतु नऊ कल खेळाडू असतात त्या टीममध्ये, तो आकडा परफेक्ट डोक्यात होता. किमान साडेतीन मिनटं पळालं की तो सामना आपण जिंकू शकतो, एवढं गणित डोक्यात होतं. सगळं लक्ष त्या वर्गाच्या बाहेर असायचं. अं, म्हणजे खूप आठवणी आहेत. म्हणजे चौथी पास आउट झाल्यानंतर, आता सॉरी पास आउट म्हणतो, थोडासा बोलतो इंग्लिश अधूनमधून. <laughs> चौथी पास झाल्यानंतर प्रश्न पडला की आता पुढं काय करायचं, तर घरचे म्हटले साष्ट पिंपळ आमच्या गावाजवळ, तिथं ॲडमिशन घ्यायचं. तर मी रडलो की नाही, ते कारखान्यावर भारी शिकवतात म्हटलं, तिथं घ्यायचं. तर मला शिकायचं नव्हतं, मला तो प्रवास करायचा होता. म्हणजे मग ते रोज कालीपिलीवरती बसून यायचं, दोन रुपये तिकीट असायचं, मला त्यात आनंद होता. मग साष्ट पिंपळगाव चार किलोमीटर अंतर, ते लगेच कट होईल ना. मग चुलते आले इथं, वाघमारे सर होते त्यावेळेस. मग ते म्हणे तुम्हाला चौथीला किती मार्क आहेत. त्यावेळेस तर थोडंसं एकदम म्हणजे शिस्तप्रिय, म्हणजे अजूनही आहे तसं नाही म्हणत मी, पण ती एक भीतीदायक, म्हणजे भीतीदायक ती अशी की यार त्या शाळेत जायचं. सर मी ज्यावेळेस पैठण फाट्यावरती उतरलो, मला अजूनही आठवतं, मला असं वाटतं एस टीत बसल्यानंतर जे खिडकीतून दिसणारी माणसं आहेत ही मरून जातात, कारण माझी हाईट कमी होती. मला असं वाटायचं हे नंतर दिसतच नाही, एस टी सगळ्यांनाच इडून चालली पुढं. इथं आल्यानंतर मी, माझा भाऊ, मला वाटतं बाप्पा, शरद सगळे आहेत, मुक्ता आहे, मंगल आहे, शालिनी होती, अं, योगिता होती, म्हणजे आपले पंधरा सोळा जण, वासुदेव होता. हां, तर मला आहे ना ते वडाचे झाड आहे ना, त्या वडाच्या झाडातून गाडी अशी क्रॉस होत होती, वीटभट्टे होते मध्ये, तर त्या वडांच्या झाडातून ते दिसणारं उघडं आभाळ आहे ना, म्हणजे मला असं वाटायचं की मी वेगळ्या जगात आलो. खरी शाळा ही आहे माझी, मला जे लागतंय ना ते मिळतं इथं आता. त्यानंतर दर शुक्रवारी आपला सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचा. अं, तर ती जी सांस्कृतिक चळवळ आहे, ती जी सांस्कृतिक चळवळीची ती जी गोष्ट आहे तिथं ती मनात रुजली. म्हणजे वर्गामध्ये जवळकर सरांचं माझं नेहमी, ए काय चाललं रामेश्वर, ते शब्दार्थ पाठ केले का, हो केले म्हणायचं, अन पाठीमागून रीडर काढून सांगायचं त्यांना. अं, नाटकर सर आमचा शुक्रवारी पाचवी कचा मी, अं, सांस्कृतिक प्रमुख सरांनी मला केलं, मी नवीनच, आणि ते म्हणे गेस्ट आले का, माय नेम is Ram, आणि माझं एक चुलत भाऊ होता, तो म्हणायचं माय नेम is Lakhan.
आम्ही फिक्स ठरलं. आणि शेख अब्बास सर होते आणि कोणीतरी आलं व्हिजिटला. मी ठरवलं एवढे दोन शब्द, कारण ते रामलखन सिनेमा इतका पक्का फिट होता डोक्यात, मग सिनेमामुळे इंग्लिश पण बऱ्यापैकी येते आपल्याला. मग ते झालं. सरांचा जे राम्या शब्द होता, राम्या बघ हा, नाक घालू नको मग इज्जत नको घालू. आणि तो जो एक पॉझिटिव्ह तुमच्या पाठीवरती थाप असते ना सर, ती थाप अजूनही माझ्या पाठीवरती. म्हणजे मी ज्यावेळेस औरंगाबादला गेलो, सद्दामने किस्सा सांगितला, खूप स्ट्रगल असतं. स्ट्रगल म्हणण्यापेक्षा तुम्हाला आमच्या क्षेत्रात एक म्हण आहे, बाप दाखवून श्राद्ध घालव. म्हणजे तुम्ही एखादी परीक्षा क्रॅक होताल, एम पी सीतून एखादी परीक्षा मेन प्री पास होताल, तुम्हाला इंटरव्ह्यू दिल्यानंतर जॉब मिळेल. परंतु आम्हाला प्रत्येक एकांकिकेत, प्रत्येक नाटकात एक नवीन परीक्षा द्यावी लागती. त्या परीक्षेचं नाव असतं नवीन पात्र. मग ते गरीब असू शकतं, श्रीमंत असू शकतं, भिकारी असू शकतं, माथाराही असू शकतं, तरुणही असू शकतं, जगातल्या कुठल्याही कोपऱ्यातलं पात्र आम्हाला तिथं जिवंत त्या ऑडियन्ससमोर सादर करावं लागतं आणि त्यांची मनं जिंकावी लागतात. आणि त्यानंतर त्यांनी वाजवलेल्या टाळ्या आणि दिलेला जो आर्थिक काय तिकिटातून जो मोबदला आहे, आपण समजायचं की आजच्या परीक्षेला आपण पास झालो. सर, ज्यावेळेस मी या नाटकात आल्यानंतर तिथला प्रवास, खूप गोष्टी आहेत, म्हणजे इतक्या प्रसंग म्हणजे सांगू शकत नाही मी, परंतु ज्या गोष्टी मला मिळाल्या नाहीत, ज्या जर मला वडिलांनी टायमाला मोबाईल दिला असता, गाडी दिली असती, घर तुला महिन्याला पैसे, तर माझ्यातला राम हा रावणच झाला असता. पण मला माझा रावणापर्यंतचा रामचा जो प्रवास आहे खरा नाटकामुळे झाला. म्हणजे सुखाकडं सुख, दुखाकडं दुःख, गरीबाकडं गरीब, माणसाकडं माणूस. म्हणजे मी नेहमी म्हणतो की मी छत्रपती शिवाजी महाराजावर कविता लिहिली तर मला मराठ्यांचा फोन आला, अरे किती भारी लिहितोस म्हणे तू. मी महात्मा फुलेवरती लिहिलं तर माळ्यांचा फोन आला, अरे बुवा एक नंबर अप्रतिम. अब्दुल कलामवरती लिहिली तर मला मुसलमानांचा फोन आला. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती लिहिली तर दलितांचा फोन आला. पण ज्यावेळेस मी माणसावर लिहितो ना सर, मला कोणाचा फोन येत नाही. मग आपण कोणत्या जगात जगायला लागलोय? मग येणार ना कोविड, येणारच, तुम्हाला तुमच्या जगण्याची जाणीव करून देणार. म्हणजे ससान कासवाची गोष्ट सांगायची आपल्याला की ससान कासवांची शर्यत लागली आणि कासव आहे ना त्याच्या प्रोसेसमध्ये राहिला आणि ससा झोपी गेला आणि नंतर कासव उठला आणि जिंकला. लोकांना जिंकायचं हो, पण साला ते ससा जगलं ना, झोपलं ना, त्यांनी त्या दिवसात एन्जॉय केला ना. मला कॉम्पिटिशन नाही करायची, मला जगायचे लोकांसोबत. ह्या गोष्टीची जेव्हा जाणीव होईल ना आपल्याला, त्यावेळेस आपल्यातलं आपलं जगणं पण बाहेर येतं. म्हणजे शेती करतो, दुःख, जगात दुःख कोणाकडे, प्रत्येकाकडे दुःख आहे, पण हे दुःख वाटायचं, हे वाटून घेण्याचं काम आम्ही कलाकार लोक करतो. म्हणजे हे ज्यावेळेस ही झाडं तोडली ना सर, वडाची झाडं, तर मला प्रश्न पडला की एक छोटं रोप आहे वडाचं आणि त्याच्या आईला विचारते की आई तुला अर्ध तोडलंय, आता उद्या माझा नंबर आहे.
आपण समृद्धी आपल्यासाठीच चालेल ना, सगळं सगळं व्यवस्थित जावं. पण त्या सजीव झाडांचा काय दोष आहे? तुमच्या सुखासाठी त्यांना का ओरडता तुम्ही? तर मी असं प्रश्न विचार केला की सर त्याला बोलता आलं असतं तर माणसासारखं. आपण हे इथं कचरा नको टाकू, आपल्याला कळतं ना माझं अंगण. मी इतका दोन दिवस असंवेदनशील झालो, मी त्याच्यावरती शॉर्ट फिल्म केली सर, सलाईन नावाची. म्हणजे आपल्याला आजारी झाल्यावर आपण सलाईन लावतो बा, डोकं दुखतंय, ताप येते, पायाला अमुक आलंय तमुक आलं. झाडं आजारी पडत नाहीत का? त्या सलाईनला सर मला बारा पुरस्कार मिळाले. म्हणजे सद्दाम म्हणला तसं लोक तुमच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतात आणि कर्तृत्व कोणाचं होतं? ज्यांचं खरं अस्तित्व असतं. आणि ज्यांचं अस्तित्व निर्माण झालं की जग त्याच्या पाठीमागं लागतं. उगाच मी दहा हजार रुपये दिले आणि सद्दामला म्हणलं माझं कौतुक कर, ते मग घरी जाय तू, का कौतुक करू? तर ही सगळी संवेदना, हे सगळा प्रवास, खूप असंख्य गोष्टी आहेत. अ, जगलो, तुकारपणा केला, मास्तरांच्या खोड्या केल्या, डी एडला असताना तर खूप मास्तर लोकांना त्रास दिला. परंतु आज ज्यावेळेस मी काहीतरी करतो, पुरस्कार मिळतो, की ते अभिमानाने सांगतात का रे तो आमचा विद्यार्थी. सर ज्या देवगिरी महाविद्यालयात मी सद्दामनी श्रावण महिना होता, मला अजूनही आठवतं, बाप्पा होता, एम एला ॲडमिशन करायचं होतं. आमचे घरचे म्हणले, इथं आलो संस्थेवर ऑडिशनला, मोठे साहेब होते, वडील म्हणले साहेब पोराला लावा, डी एड झालं त्याचं. तर म्हणले ठीक आहे, तू काय कर म्हणे, सध्या जागा नाही आहे. दोन हजार बाराची गोष्ट आहे, घनसावंगीला गेलो, भैयासाहेब होते. भैयासाहेब म्हणे ठीक आहे तुला लावतो मी. ते म्हणे तुझा बायोडाटा बघ. भैयासाहेबांनी ज्यावेळेस माझा बायोडाटा बघितला, त्याच्यात माझं क्वालिफिकेशनचं कागद कमी आणि नाटकाचेच पुरस्कार जास्त. ते मला एक शब्द बोलले, माझ्याकडं नोकरी करण्यापेक्षा तू तुझ्या कलागुणांना वाव दे म्हणे, जिथं तुला मुंबईत अडचण आहे तिथं मी तुझ्याशी पाठीशी उभा राहील. माझं वैयक्तिक असं मत आहे, तुझ्या जागेवर माझा मुलगा जरी असता मी तसंच, आपण आपलं आवडीचं क्षेत्र निवडावं. तू नोकरीच्या पगाराच्या त्या तू छोट्याशा गोष्टीत अडकू नको. तो सल्ला दिला. त्याच्यानंतर मी वडिलांना म्हणजे ती गोष्ट पटली. मग नंतर बरेचसे क्रॅच झाले की अरे तुझ्यासोबतचे पी एस आय झाले, कोणी I T engineer झालं, कोणी अमुक झालं, कोणी तमुक झालं, तू तर अजून ते नाटकच करतो, घरात एक रुपया आहे ना त्याच्यापासून. हा काय कसं करिअर आणि काय मला म्हणजे लग्नसुद्धा सर माझं घरच्यामुळे झालं आहे. म्हणजे इतकं कर्तृत्व आहे माझं. म्हणजे अं, आईच्या थोड्याशा रिलेशनमुळं लग्न झालं, पण बायकोला ज्यावेळेस कळलं, कोविड आल्यानंतर बायको माझ्याकडे पाहायची, मी बायकोकडे बघायची, जगायचं कसं? मग मला ते ती जास्त नाही बोलली, पण मला ते प्रश्न पडले. पण ज्यावेळेस आपण आपल्या भूतकाळात चांगलं काम करून ठेवलेलं असतं, अचानक फेसबुकवर एक पोस्ट बघितली की अमुक अमुक एका महाविद्यालयाचे प्राचार्य झाले, त्यांना फोन लावला, सर म्हणलं अभिनंदन. मला म्हणे काय करतायत? म्हणलं सर गावाकडे. अरे गावाकडे काय करतात? म्हणलं सर कोविडपासून काहीच काम नाही, एक काम करा कॉलेजला या उद्या आणि जॉईन व्हा. अहो म्हणलं सर माझ्याकडे नेट नाही, सेट नाही, पी एच डी नाही, मी कोणत्या बेसवर लागून आता सिनियरला प्राध्यापक म्हणलं क्वालिफिकेशन तर लागेल, एक्सपिरियन्स पण नाही शिकवलेलं कुठं.
ते मी बघतो म्हणे. दुसऱ्या दिवशी गेलो, जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर कोविड नंतरचा जो काळ होता सर, म्हणजे प्रत्येकाच्या क्षेत्रात नैराश्य होतं, पण आमच्या कला क्षेत्रात इतके कलाकार मेले आमचे, म्हणजे आमचं हे सार्वजनिक क्षेत्र आहे, लोक आले बघितलं तर आमचं पोट आहे. म्हणजे मी नेहमी म्हणतो की पाठीवर मारा पण पोटावर काही मारू नका. मग ते गाणं आहे ते, अं, मधु गामेकरची लावणी, लाज धरा पाहुणं जरा जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची. शेवटी कला आहे. परंतु या कलेतून सामाजिक प्रबोधन करत करत चांगली माणसं माणसापर्यंत जोडण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंतचा तो प्रवास सुरू आहे. आज माझ्याकडे सर मी अभिमानाने सांगतो, मराठवाड्यातला सगळ्यात मोठा, मराठवाड्यातल्या म्हणा सॉरी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा नाटकाचा ग्रुप माझ्याकडे. माझ्या नाटकात बारा मुली काम करतात, कोणी एम एस सीला आहे, कोणी बी कॉमला आहे. म्हणजे मुक्ता बर्वेचं मी नाटक बघितलं चार चौघी, म्हणलं हिच्या नाटकात किती काम करतात. मी ते पुण्याला शो बघायला गेलो बालगंधर्व, चारच जण आहेत. मग त्यावेळेस मला खूप बरं वाटतं की मी आज मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातल्या ज्या तळागाळातले जे कलाकार आहेत यांना एक हक्काचं व्यासपीठ देण्याचं काम आपण करावं. आपल्यातलाही कलाकार एक काळी कुठं त्या कोपऱ्यात पडलेला होता, परंतु म्हणजे मला X is equal to Y to Z, मला असं दगड मारावं त्याला, म्हणजे मी पंतप्रधान झालो, तुम्ही म्हणलं गणित विषय बंद करीन मी, म्हणजे इतकं डोकं खाल्लं होतं. पण ज्या दिवशी कळलं आपल्यातल्या गोष्टींना आपण ज्या जोपर्यंत एक्सपोज करत नाही. सर आता माझ्याकडे आहे ना सर, आमच्या मुलांची क्लास घेतं का ॲक्टिंगची, त्याला ना डान्स शिकायचा. अरे म्हणलं तुम्ही तर कालपर्यंत मला नाव ठेवत होता. म्हणजे कर्तृत्वापुढं शेवटी सगळ्यांना यावं लागतं. आजपर्यंतचा प्रवास आहे तुमच्या थोरांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. विशेष म्हणजे मला मित्रांचं खूप प्रेम आहे. आज बाप्पाचा बड्डे आहे, बाप्पा नेहमी सुखदुःखात कृष्णासारखा पाठीमागं राहिला आहे. जिथं पैशाची गरज नव्हती तिथं पैशाची मदत केली, जिथं मेसला कधी पैसे नसायचे त्यावेळेस त्यांनी मेसचे म्हणजे खूप, आणि ज्या दिवशी तो पी एस आय झाला त्या दिवशीचा तो प्रसंग, आणि म्हणजे मी मग त्याला म्हणलो की मला ऑस्करला पुरस्कार मिळाला मला एवढा आनंद होणार नाही ज्या दिवशी तू पी एस आय झालता, कारण त्या दिवशीचे त्याच्या वडिलांच्या डोळ्यातला पाण्याचा थेंब, त्याच्या डोळ्यातला पाण्याचा थेंब, तो जो प्रसंग होता तो दहा कोटी देऊनही मिळणार नाही, कारण तो कर्तृत्वानेच मिळावा लागतो. राम आहे, त्याचा पण बड्डे. तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. असंच प्रेम करत राहा. औरंगाबादला असेल तर नाटकाला येत जा, आमचाही हाऊसफुल शो होत जाईल, तुमचाही आम्ही एंटरटेनमेंट करू. खरं तरी आज नाटकाचा प्रयोग करायचा होता मला, माझं, अ, निस्वार्थी अशी तुम्हाला खाली पडू पडूच तर हसवलं असतं सगळ्यांना, पण काय वेळेचा अभाव, सगळ्याच गोष्टी करायच्या, त्यामुळे मी जास्त बोललो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा नारायण, सगळ्या टीमचं धन्यवाद.